राम राम भावांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज व्हिडिओ चालू करायला खूप उशीर झाला. तर सकाळी आपल्याला उलटी वगैरे झाली, म्हणजे दुखला वगैरे काही नाही, तसं डोकं दुखत होतं फक्त, आणि मग उलटी झाली. त्याच्यामुळं आज थोडा उशीर झाला व्हिडिओ चालू करायला. आणि आता आपण चाललोत गवत वगैरे बांधायला, म्हणजे खाली रानात चाललो. काल जिथं आपण दारे धरले तिथं चाललो खाली, इकडे जायचं आहे. आणि हे राहील दोडके, ह्या दोडक्यामध्ये गवत बांधून आणायचं आहे. तर जाऊ आता खाली. अजून काही काम असेल तर करू. काय काम आहे दाखवतो तुम्हाला खाली जाऊन. हा डोंगर आहे आणि ती समोर ती शाळा आहे. ह्या डोंगराहून खाली जायचं, मग पलीकडं तिकडं शेत आहे. शेतामध्ये काय काय काम आहे ते पाहू. तर चला आता जाऊ. तरी सीताफळ आहे, ती मोठी येते तिला सीताफळ, पण ते पण खराब होतात, त्याच्यामुळे ही उपटली आणि तेच आणून टाकायचं इकडे बाहेर. बाकी हे गवत आहे, ही ती सीताफळ आहे. तो गडी अजून पण ट्रॅक्टर चालवतोय. तो कितीला आहे काय नाही, पाचवीला आहे काहीतरी. हे न्यायचं आहे.
कोणती थोडी तार
हा गाडी चालवतोय गाडी.
व्हिडिओ बनवतो का?
हा ट्रॅक्टर
आठ आहे म्हणा आमचा मामा.
मामाचा लहाना मुलगा आहे
आठ आहे म्हण ना आमच्या मामाचा. लाडू आहे म्हण
लाडू.
आमचा बारक्या मामाचा लाडू आहे तो.
झाड आहे, झाड आहे एकदम. हास हास हाय हास ना. बाकी आता नेऊ ही, हे घेऊन जायचंय. हे यांनी उपटलंय, मागं दाव आहे.
रेल ते जा थोडी पाय दे जा रेशिओ.
आणि हे इथं बांधलेलं आहे ते. मग त्यांनी आवडतो आणि ते उपटून येतं. मग नवीन आहे गडी आणि हे शिकवतायत मामा, यांचा मुलगा आहे तो. आपण आता कांदे भरायला जाणार आहे. समोर ते झाडं कापायचं मशीन आहे, ते घेऊन जाऊ. घरी ना पिकअप घ्यायचं आहे, कांदे भरायचे. आणि आता आपण जाऊ घरी. हे मशीन आहे ते, आणि हे ट्रॅक्टर चालू आहे इथं. ते दगड गोळा करतायत. तर आता जाऊ आपण हे घेऊन. समोर तिकडं मोटरसायकल आहे, तिच्यावर जायचं. आता चला, आता जाऊ. इथं गोण्या आहेत, समोर सूर्य चाललाय खाली, बाकी गोण्या इथे, बाकी इथे आहेत. आता ह्या टाकायच्या ह्याच्यात, ह्या टाकू. ह्या टाकल्यात काही, आता समोर आहेत काही. ते बैल आहेत, बैलांपाशी येतात. याच्यात टाकल्या इथल्या सगळ्या. तर जाऊ समोर, तिथं काही आहेत त्या पण आपल्याला टाकायच्या. आपण उचलून देतो, बाकी ते टाकतात. हे राहिल्या गोण्या आणि हे उचलतात ते. बाकी समोर पण आहेत. टाकल्या सगळ्या गोण्या. आता आता दुसरीकडे जायचं गोण्या टाकायला. हा इथं लसूण आहे आणि जे टाकले ते कांदे. बाकी आता आपण जाऊ.
एवढे भरलेत, अजून जायचे भरायला. मला वाटतं अजून भरायचे. बाकी मागाशी तर म्हणजे सकाळी भरू, तसं काही नक्की नाही आत्ता भरायचे आहेत का संध्याकाळी, म्हणजे आत्ता भरायचे आहेत का उद्या सकाळी भरायचे. बाकी पाहू कधी भरायचे आणि मग जाऊ भरायला. सकाळी आपल्याला कॉलेजला जायचं आहे, आज सुट्टी होती, तरी पाहू कधी जायचं ते. तर आत्ता आपण चाललो जेवायला. जेवायला फोन केला होता आपल्याला, सगळे जेवले तर आपणच राहिलो. बाकी जाऊ आपण जेवू, बाकी जायचं नाही वाटतं. आपण जेवण केलं. बाकी उद्या आपलं कॉलेज आहे, सकाळी 6लाच जावं लागेल इथून, कारण चालत जावं लागतं आपल्याला. तर आता झोपू, एडिटिंग करायची असते आपल्याला. तर भेटू एक उद्याच्या नवीन व्लॉगवरती. जय शंभूनारायण.